महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री झाली तर आनंद होईल. मुख्यमंत्री पदासाठी शरद पवार गटाकडे सुप्रियाताई सुळे आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे रश्मी वहिनी ठाकरेंचा चेहरा आहे. हे वक्तव्य आहे काँग्रेस नेत्या आणि खासदार varsha gaikwad यांचं. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून वाद सुरू असताना varsha gaikwad आता महिला मुख्यमंत्र्याचा नवा मुद्दा उपस्थित केलाय. त्यामुळे यावर सध्या राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. पण सध्या प्रश्न आहे तो म्हणजे varsha gaikwad घेतलेल्या rashmi thackerayंच्या नावाचा. rashmi thackeray खरंच राजकारणात सक्रिय आहेत का? त्या पडद्यामागून राजकारण खेळतात का? आणि rashmi thackeray खरंच मुख्यमंत्री होणार का? याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथे आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी मार्लेना या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. याबद्दलच बोलताना खासदार varsha gaikwad यांनी महाराष्ट्रातही महिला मुख्यमंत्री होण्याची इच्छा बोलून दाखवली. varsha gaikwad म्हणाल्या की आपल्या महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री झाली तर आनंद होईल. आपला महाराष्ट्र हा राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने ओळखला जातो. महाराष्ट्रातही महिला मुख्यमंत्री झाली तर नक्कीच आपण त्यांच्याशी जास्त सहजतेने बोलू शकतो. सर्वच पक्षांकडे महिला मुख्यमंत्री पदाचे चेहरे आहेत. काँग्रेसमध्ये आम्ही सातत्याने निवडून येणाऱ्या 4 ते 5 जणी आहोत. राष्ट्रवादीमध्ये सुप्रियाताई आहेत तर उद्धव ठाकरेंच्या पक्षात rashmi thackeray आहेत. शेवटी निवडून आल्यावर आमदार याबाबत निर्णय घेतात असं त्या म्हणाल्या. मात्र त्यांनी rashmi thackerayंचं नाव घेतल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. त्यानंतर यावर उबाठा गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या की rashmi thackerayंनी कधीही राजकारणात इंटरेस्ट घेतला नाही. त्या त्यांच्या पतीसोबत असतात याचा अर्थ त्या राजकारणात आहेत असा होत नाही. त्यामुळे महिला मुख्यमंत्री व्हायला हवी, पण कारण नसताना रश्मी वहिनींचं नाव असता कामा नये असं त्या म्हणाल्या. या सगळ्यानंतर प्रश्न हा उपस्थित होतो की किशोरी पेडणेकरांच्या मते rashmi thackeray राजकारणात सक्रिय नाहीत, तरी सुद्धा varsha gaikwad त्यांचं नाव का घेतलं असावं? rashmi thackeray पडद्याआडून राजकारण करतात का? तर मिळालेल्या माहितीनुसार rashmi thackeray या उबाठाच्या महिला आघाडीमध्ये प्रमुख नसल्या तरी त्या तिथली सगळी सूत्र हाताळतात. महिला आघाडीने आयोजित केलेल्या अनेक कार्यक्रमांचं त्या नेतृत्व करतात. शिवाय त्या जिल्हा प्रमुखांच्या बैठकांनाही हजेरी लावतात. एवढंच नाही तर उबाठाच्या संपर्क प्रमुखांकडून बैठका किंवा इतर बाबतीतला वारंवार आढावाही घेतात. शिवसेनेतील फुटीनंतर पक्षाच्या पुनर्बांधणीतही त्यांची महत्त्वाची भूमिका असल्याचं समजतं. शिवाय उद्धव ठाकरेंच्या अनुपस्थितीत अनेक लोकप्रतिनिधी किंवा कार्यकर्ते rashmi thackerayंनाच आपली व्यथा सांगत असतात.
एकनाथ शिंदेंच्या बंडावेळी rashmi thackerayंनी त्यांना अनेकदा फोन करून समजूत काढण्यास प्रयत्न केल्याचीही माहिती पुढे आली होती. सत्ता आणि पक्ष वाचवण्यासाठी त्यांनी शिंदेंसोबत गेलेल्या आमदारांच्या पत्नींना फोन करून आपापल्या पतींना परत बोलवण्यासही सांगितलं होतं. या सगळ्यातून शिवसेना पक्षात rashmi thackerayंची मोठी भूमिका असल्याचं स्पष्ट होतं. भाजपा शिवसेना युती तुटल्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavisांनी एक खुलासा केला होता. भाजप शिवसेना युती असताना uddhav thackeray वारंवार ज्या बाळासाहेबांच्या खोलीत झालेल्या चर्चेबद्दल सांगतात, त्या चर्चेत नेमकं काय घडलं याबद्दल फडणवीसांनी सांगितलं होतं. ते म्हणतात की ज्या बाळासाहेबांच्या खोलीबद्दल uddhav thackeray नेहमी सांगतात त्याच खोलीत अमित भाई आणि उद्धवजी बसले. त्यांनी मला तिथे बोलवलं. आता सगळ्या गोष्टी दूर झाल्या आणि आम्ही दोघांनी असं ठरवलं की पत्रकार परिषदेत तू एकट्यानेच बोलायचं, आम्ही काही बोलणार नाही असं मला सांगण्यात आलं. मग पत्रकार परिषदेत काय बोलायचं याची प्रॅक्टिस झाली. पहिल्यांदा मी ते मराठीत बोलून दाखवलं आणि मग मी ते हिंदीत बोलून दाखवलं. त्यानंतर रश्मी वहिनी आल्या. उद्धवजी म्हणाले वहिनींसमोर बोलून दाखवा. तेव्हा मी परत बोलून दाखवलं आणि तंतोतंत तेच पत्रकार परिषदेत बोललो असं त्यांनी सांगितलं. हा प्रसंग आता सांगायचं कारण म्हणजे rashmi thackeray खोलीत आल्यानंतर आधीच चर्चा झालेली एखादी गोष्ट पुन्हा त्यांच्यासमोर बोलून दाखवणं म्हणजे निश्चितच त्यांचा या सगळ्यात महत्त्वाचा वाटा असणार. शिवाय उबाठा गटाच्या राजकारणात त्यांची मोठी भूमिका असल्याचंही समजतं. मात्र त्या कधीच जाहीर सभांमध्ये किंवा माध्यमांशीही बोलताना दिसत नाहीत. त्यामुळे त्या पडद्याआडून राजकारणात सक्रिय आहेत का आणि याच कारणामुळे varsha gaikwad महिला मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी त्यांचं नाव घेतलं असावं का, असा प्रश्न उपस्थित होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.